पी आर हायस्कूलमधील माजी विद्यार्थ्यांचे पन्नासाव्या वर्षी स्नेहसंमेलन. पी आर हायस्कूल धरणगाव, वर्ष एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या अकरावीमधील शाळकरी मुलामुलींचे सहावे गेट टुगेदर दिनांक वीस ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोणावळा येथील हॉटेल मयूर रिट्रीट येथे अत्यंत उत्साहात संपन्न झाले. तेव्हाचे मित्रमैत्रिणी आता साठ सत्तर वर्षाचे आजी आजोबा झालेले आहेत. या शालेय बॅचचे आतापर्यंत पाच सहा स्नेहसंमेलन त्र्यंबकेश्वर, शिर्डी, लोणावळा येथे संपन्न झाले असून यात सहभागी होण्यासाठी बडोदा, ठाणे, नवी मुंबई, धरणगाव, जळगाव, सिन्नर, नाशिक, शिर्डी, अहमदनगर, पुणे येथून मित्रमंडळी दरवर्षी येतात. एक मैत्रीण तर परदेशातून म्हणजे मस्कतहून येते. स्नेहसंमेलनामध्ये शाळेतील जुन्या आठवणी, सोबत गप्पा गोष्टी, हास्य विनोद, डान्स, गेम्स, कॅराओके ट्रॅकवर गाणी गाणे, गरबा गाण्यांच्या भेंड्या असे विविध कार्यक्रम होतात. हे सर्व सुंदर क्षण नाशिक येथील फेमस फोटोग्राफर दत्ता राठोड सर आपल्या कॅमेऱ्यात कैद करतात. या वर्षीच्या स्नेहसंमेलनामध्ये सर्व श्री धनराज सावदेकर, दत्ता राठोड सर, विजय जगताप, वसंत दानेज हे मित्रमैत्रीण उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून दरवर्षी स्नेहसंमेलनाच्या वेळी व वाढदिवसाच्या दिवशी अनाथ मुलांना अन्नदान करण्याचा संकल्प करण्यात येऊन त्याची सुरुवात देखील केली. असे हे स्नेहसंमेलन किमान पंचवीस वर्ष पुढेही सुरू ठेवण्याचा निर्धार मित्रमैत्रिणी यांनी व्यक्त केला.